गुड इव्हिनिंग गाईज, आणि आम्ही आलो आहे आता तेरेखोल फोर्टवर. तर इथे पोचता पोचता आम्हाला वाजले होते 5 आणि थोडी ऊन अजून पण होती, पण कमी व्हायचीच होती. सो आम्ही पटापट फोर्ट बघितला. तर चला, तुम्हाला आता फोर्ट दाखवते. तर इथे दोन तुम्हाला स्मारक दिसत आहे, हुतात्मा शेषनाथ वाडेकर आणि हुतात्मा हिरवे गुरुजी. तर यांनी गोवा मुक्ती संग्राम लढाईमध्ये भाग घेतला होता. ते हे क्रांतिकारी वीर आहेत, त्यांचे इथे स्मारक आहेत. हा जो किल्ला आहे हा खूप जुना आहे, पण याचं नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, म्हणजे डागडुजी केलेली आहे, म्हणून हा तुम्हाला नवीन असा दिसणार. आम्ही फोर्टवर आलो आणि श्रेयांश गाडीतच झोपला होता. तर श्रेयांशला आम्ही तसंच फोर्ट फिरवला झोपेतच. उठत पण नव्हता, त्याला जाग पण येत नव्हती, म्हणून हितेशने कडेवर घेतला आणि छानपैकी आम्ही फोर्ट फिरलो. थोडंसं पायऱ्या होत्या म्हणून खूप जड गेल्या, श्रेयांशला कडेवर घेऊन फिरायचं. इथला परिसर खरंच खूप सुंदर होता आणि सी फेस फोर्ट आहे हा, तर खूपच छान वाटत होता. तुम्ही बघू शकता पूर्ण इकडे तिकडे झाडं आणि पुढे असा समुद्र, तर भारीच वाटत होतं. आणि मला असं वाटत होतं की हा नवीनच फोर्ट आहे, नुकताच असं असा बांधलेला, आणि फोर्ट पण वाटत नव्हता.
असं पण हे मॉडर्न किल्ला वाटते, जुना किल्ला नाही वाटत है ना?
आतमध्ये गेल्यानंतर कळलं की ते यांनी फोर्टलाच हॉटेलमध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि ते पाहणारे पण येऊ शकतात.
असं जुना किल्ला असं वेगळं. चर्च. हां, ते चर्चच जास्त चालतात ना गोव्यामध्ये. अच्छा, हॉटेल पण बनवले आज किल्ल्याला आहे ना?
हा तेरेखोल फोर्ट जो आहे तो गोव्याचाच पार्ट आहे, पण आम्ही वेंगुर्ला रेड्डी मार्गातून इथे आलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला गोव्यातून इकडे यायची गरज नाही पडली.
हॉटेलच होतं.
जास्त काही विशेष मला हा फोर्ट काही वाटला नाही, ओके ओके वाटला. फक्त हा सी फेस आहे म्हणून याला खूप इम्पॉर्टन्स आहे आणि हॉटेलमध्ये कन्वर्ट केल्या असल्यामुळे इथे लोकं पण राहायला येतात. ऑफकोर्स सी फेस असल्यामुळे कोण नाही.
झाडाला हे मस्त लावलं यांनी.
फोर्टवरून निघालो आम्ही तेरेखोलची खाडी बघायला आणि इथे दिसत असेल तुम्हाला एक शिप आणि त्या शिपमध्ये नाही का अशा 4-5 नाही का गाडी लोडिंग करून दुसऱ्या किनाऱ्यावर सोडतात, म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात. सो मी हे गोष्ट पहिल्यांदाच बघितली आणि मला खूप थोडंसं डेंजर वाटलं, बापरे कसं रिस्की वगैरे तर नाही ना, पण ही थोडं सेफ आहे प्लस फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त ते 10 रुपये किंवा 20 रुपये असंच चार्जेस घेतात आणि माणसांसाठी तर फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे एकही रुपया घेत नाही. पण माणसांसाठी थोडेसे जॅकेट्स वगैरे, लाईफ जॅकेट्स वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं रिस्की वाटलं त्या दृष्टिकोनातून.
हो, कशासाठी झालं ते सांगा. ॲटो येते काय?
तिकडे चाललं बाहेर, इकडे निघतो इकडे राहते.
जागाच कुठे आहे एवढी? हे मौत का कुआ आहे, मौत का कुआ. इथे ना एक खूप सुंदर असा सिनेरिओ आहे, खूप सुंदर नारळाची झाडं वगैरे आणि ग्रीनरी. त्याच्यामुळे मी मोबाईलमध्ये कॅप्चर केला हा सीन. तुम्ही पण बघू शकता किती सुंदर आणि अकल्पनीय असा वाटत आहे हा सीन. मला तर खूप आवडला आणि तुम्हाला कसा आवडला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर खूपच सुंदर वाटलं, डोळ्यांनी पाहायला प्रत्यक्षात तर खूपच छान. आमची बोट आली आता या कडेवर आणि आम्ही सगळे उतरलो या खाडीवर. सो एवढा सुंदर बीच एरिया आहे हा, खूपच छान.
काय तू बघ तो कुठे आला, कुठे आला बघ, कुठे आहे हे, कुठे आहे बघ, हे बघ कुठे.
तिकडे समुद्र आहे आणि हे खाडी आहे. हे आहे तेरेखोल खाडी.
वाव
वा श्रेयू बघ किती सुंदर आहे बीच.
इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ.
वा हे माती बघ किती छान आहे श्रेयू. वा वाळवंटातल्या वाया तरी मस्त वाटत पायाला. खाली ते ये, खाली उतर, किती छान वाटते बघ. मला तर माहिती नाही, काकीने आणलं वाटतं पाणी आहे ना, काकीने घेतलं हातात पाणी म्हटलं, काकीने हातात घेतलं म्हटलं, मला माहिती नाही. हे आहे तेरेखोल खाडी आणि खूप सुंदर आहे, मस्त वाटत आहे.
वाव, हे बघ, हे बघ, हे बघ.
झोप या, झोप नाही झाली आहे त्याची.
झोपतो.
काका जाणार फोटो काढायला ना. वा
वाव,
रडू लागला. झोप नाही झाली त्याची बहुतेक. पण
काका कुठे गेले बघा.
अबे माया काका कुठतरी
काका कुठे गेले? काकाने उडी मारली का पाण्यात पोहासाठी?
काकाची हिपो, काकाची हिपो बघा बाहेर
Baby cute face, cute face. No camera, no camera, no camera. Okay okay, no camera.
हो camera.
<laughs> इकडे इकडे असे असे.
जा जा, तू पण बरोबर जा. त्याचा पण काढ.
आमचं काय
<laughs> हा? काय बनवत आहे?
काय श्रेय?
काय बनव?
फिश.
Wow, fish. तुम्ही काय काढलं? तेरेखोलची खाडी अतिशय सुंदर आहे आणि खूप सुंदर वाटत आहे इथलं नेचर इन्व्हॉल्व. इथली जे सँड आहे ते गोल्डन कलरची आहे. बाकी बीचवरची तुम्हाला दिसत असेल तर ते काळ्या रंगाची राहते, पण इथली जे सँड आहे मस्त गोल्डन कलरची आहे. खूप सुंदर वाटते इथे वाळू.
आली आली आली.
भीती पण नाही वाटत. पोहता येत असणार तिला. कुठे गेली? ते तिथे आली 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 आली. हो, आली आली. बापरे, किती लांब गेली.
हो, लांब गेलेली.
काका काकींना पण आमच्यासोबत फिरून खूप मजा आली. ते पण खूप खुश होते फिरताना आणि खूप मजा येत होती त्यांच्यासोबत फिरताना. नवीन डिझाईन बनवली श्रेयसने. वा वा श्रेयू, वाव, मजा येऊ राहिली. अरे अरे, हे काय करू काय राहिला तू शेवटी? वा वा वा, श्रेयसने पण गड्डा केला त्याचा वाला. वा वा, विहीर तयार केली आहे ना श्रेय?
मग परत येईल एकदा, मग त्याच्यात जाऊया.
तर इथून आम्ही परत निघालो जाण्यासाठी त्याच शिपमध्ये, थकून भागून परत घरी जाण्यासाठी. सो आमचे चेहरे बघू शकता किती थकलेले आणि निरागस झालेले आहे. इथून दिसते तुम्हाला आमचा किनारा. त्या किनाऱ्यावर आता आमची शिप जाणार. तिथून आम्ही उतरून परत आमच्या गावी जाणार मातोंडला आणि मातोंडवरून दुसऱ्या दिवशी परत निघू फिरायला. सो चला, असा झाला आमचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला सांगणार. तुम्हाला तेरेखोल खाडी आवडली नाही आवडली ते पण नक्की कळवा. आणि खरंच सुंदर आहे तेरेखोल खाडी, तुम्ही नक्की भेट द्या इथे. मला तर खूप आवडली. Bye bye.